श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील तेविसावी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे रघुनाथाची कसोटी. एकोणीसाव्या शतकाची सुरुवात झाली होती. कर्दळीवनातील त्या गर्द अरण्यातल्या आपल्या गुहेत योगीराज शांत आणि निश्चल बसले होते. तंद्री लागली होती. धुनी धगधगत होती. अग्नीचा प्रकाश सर्वदूर पसरला होता. योगीराजांना आपल्या पुढील लीला विलासांचे वेध लागले होते. त्यांनी अल्लक पुकारला, त्रिशूळ उचलला आणि धुनीजवळ जमिनीवर टेकवला. सर्व गुहेत कवडी आणि उदाचा धूर आणि सुगंध पसरू लागला होता. योगीराजांचे लाडके शंकर बाबा प्रगटून धुनीजवळ उभे राहिले. साधारण पाच फूट उंची. त्यांनी धोतर आणि अंगरखा परिधान केला होता. चेहऱ्यावर मधमाशांच्या पोळ्यासारखी कुरळी दाढी, भेदक पण तारवटल्यासारखे वाटणारे डोळे, कपाळावर त्रिपुंड गंध, दोन्ही हातांच्या आठही बोटांत सोन्याच्या चकाकणाऱ्या अंगठ्या आणि योगीराजांप्रमाणेच अजानुबाहू मूर्ती. शंकर बाबांनी योगीराजांना प्रेमपूर्वक मुजरा केला आणि विचारलं, मालक, आता का बरं आठवण केलीत माझी? आपल्या लाडक्या शंकर बाबांना पाहून योगीराजांना अतिशय आनंद झाला होता. त्यांनी उठून शंकर बाबांस घट्ट आलिंगन दिलं. योगीराज शंकर बाबांस सांगू लागले, शंकर, आपल्याजवळ आता वेळ फार कमी आहे. माझे लीला सहचर पुढील सत्तर ऐंशी वर्षात माझ्या भारत भ्रमण यात्रेवेळी आणि प्रज्ञापुरातील माझ्या बावीस वर्षांच्या वास्तव्यात माझ्या आज्ञेनं माझ्या लीलांमध्ये वेगवेगळ्या रूपात सहभागी होणार आहेत. मी निवडलेल्या सर्व सिद्धांची परीक्षा घेऊन मगच मी त्यांना माझ्या लीलांत सहभागी करून घेणार आहे. तुझ्या पुण्यनगरीत रघुनाथ शास्त्री नावानं जन्मलेल्या एका सिद्धाची परीक्षा घेण्याचं काम मी तुला सोपावत आहे. रघुनाथाचा पूर्वजन्मातील अभ्यास उत्तम आहे. मी त्यास कैलास पर्वतावर ओंकार दीक्षाही दिली आहे. परंतु कलियुगात जन्म झाल्यामुळे त्याच्या अंतरंगातील परमात्म्याची त्यास जाणीव नाही. तुला त्याच्याबरोबर काही काळ राहून त्यास त्याच्यामधल्या माझ्या अस्तित्वाची जाणीव करून द्यायची आहे. यासाठी आपल्याला त्याची परीक्षाच घ्यावी लागेल. शंकर बाबांनी स्मित केलं आणि योगीराजांपुढे नतमस्तक होत ते म्हणाले, मालक, आपल्या आज्ञेची तामिली होईल. योगीराज शंकरबाबांकडे कौतुकानं पाहत होते. काही क्षणांतच योगीराजांचं दर्शन डोळ्यात साठवत असलेले शंकरबाबा गुहेत पसरलेल्या धुरात विरून गेले. श्रावण महिना सुरू होता. पुण्यनगरीतील शनिवार वाड्यावर एकच धांदल उडाली होती. श्रीमंत पेशवा बाजीराव दुसरे यांचा कार्यकाळ सुरू होता. आज श्रीमंतांनी रुद्र स्वाहाकार केला होता. त्यानिमित्त सहस्त्र ब्राह्मण भोजनाचे उदक सोडले होते. शनिवार वाड्यावर आमंत्रित ब्रह्मवृंद जमू लागला. त्यात रघुनाथ शास्त्रींचाही समावेश होता. रघुनाथ शास्त्री तेज पुंज विद्यावंत ब्राह्मण होते. त्यांचा शास्त्रांचा अभ्यास गाढा होता. पावणे सहा फूट उंच, भरदार देहयष्टी, चेहऱ्यावर विद्वत्तेचं तेज असं त्यांचं व्यक्तिमत्व त्यांना पाहणाऱ्यावर प्रभाव पाडत असे. ब्राह्मण भोजनासाठी पंक्ती बसू लागल्या. तेवढ्यात त्या भोजन समारंभात आणखीन एका ब्राह्मणानं प्रवेश केला. साधारण पाच फूट उंच, तेजस्वी डोळे, भेदक नजर, गळ्यात यज्ञोपवीत, चेहऱ्यावर गच्च दाढी, हातांच्या आठही बोटांत सोन्याच्या अंगठ्या, परंतु देह अष्टावक्र होता. हे दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या योगीराजांचे लाडके शंकर बाबाच होते. पाहताच कोणालाही कुतूहल वाटावं असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. हे गृहस्थ पुण्यनगरीतील वाटत नाहीत, गावात कुठंच यांना पाहिल्याचं आठवत नाही, असा विचार करत रघुनाथ शास्त्री त्या गृहस्थांकडे कुतूहलानं पाहू लागले. इतक्यात ते गृहस्थ पंक्तीत रघुनाथ शास्त्रींच्या बाजूलाच असलेल्या रिकाम्या पाटावर येऊन बसले. दोघांची नजरानजर झाली. दोघांनी स्मित केलं. त्रिसुपर्ण म्हणून झाल्यावर पंक्तीला सुरुवात झाली. श्रीमंतांनी हात जोडून सर्व ब्राह्मण वृंदास नमस्कार केला आणि भोजनास प्रारंभ करण्याची विनंती केली. चित्राहुती अर्पून सर्वांनी भोजनास प्रारंभ केला. श्रीमंतांकडच्या भोजनाचा थाट काय वर्णावा. सर्व भोजन व्यवस्था अत्युत्तम अशीच होती. रघुनाथ शास्त्री प्रसन्नतेनं भोजन करीत होते. उत्तम भोजनाचा आस्वाद हे एकच त्यांच्या प्रसन्नतेचं कारण नव्हतं. त्यांच्या शेजारी बसलेले गृहस्थ आल्यापासून त्यांना एक अनामिक आनंद होत होता. त्याचं त्यांना आश्चर्य वाटत होतं. त्या गृहस्थांशी झालेल्या वार्तालापामुळं रघुनाथ शास्त्रींना कळलं की या गृहस्थाचं नाव शंकर शास्त्री असून ते दक्षिणेतील श्रीशैल्यहून आले आहेत. दोघंही संस्कृत भाषेत संभाषण करत होते. उत्तम संस्कृत संभाषण करणाऱ्या शंकर शास्त्रींनी रघुनाथ शास्त्रींना प्रभावित केलं होतं. शंकर शास्त्रींशी बोलल्यावर त्यांच्या विद्वत्तेबद्दल रघुनाथ शास्त्रींना जराही संदेह वाटत नव्हता. आता भोजन समाप्त झालं होतं. भोजन कक्षाच्या बाहेर सेवेकऱ्यांनी प्रत्येकाला हात धुण्यासाठी हातावर पाणी घातलं. हस्त प्रक्षालनानंतर सर्वजण बाजूच्या दालनात विसावले. शंकर शास्त्रींना रघुनाथ शास्त्रींनी आदरानं आपल्या बाजूस बसण्याची विनंती केली आणि त्यांना विचारलं, आपला पुण्यनगरीत मुक्काम किती दिवस आहे? असं म्हणून रघुनाथ शास्त्रींनी त्यांना आपल्याकडे एखादा दिवस तरी मुक्काम करावा अशी नम्र विनंती केली. योगीराज घडवून आणत असलेल्या नियतीची शंकर शास्त्री तर जणू वाटच पाहत होते. त्यांनी त्वरित संमती दिली. श्रीमंतांनी स्वहस्ते सर्वांना तांबूल आणि दक्षिणा दिली. सर्वांचा आदरपूर्वक निरोप घेतला. रघुनाथ शास्त्री शंकर शास्त्रींना समवेत घेऊनच घरी निघाले. रघुनाथ शास्त्रींच्या घरी त्यांच्या पत्नीनं त्यांचं हसतमुखानं स्वागत केलं. रघुनाथ शास्त्रींची पत्नी जानकीबाई वाईच्या चितळेंची माहेरवाशीण होती.
जानकीबाई एक अतिशय प्रेमळ आणि साध्वी स्त्री होती. रात्री फराळ केल्यानंतर दोन्ही विद्वानांनी विविध विषयांवर चर्चा केली. शंकरशास्त्रींनी बोलण्याच्या ओघात आपण हस्त सामुद्रिक आणि रमलविद्या उत्तम रीतीनं जाणतो असं सांगितलं. रघुनाथ शास्त्रींनी उत्सुकतेनं त्यांना आपला हात पाहण्याची विनंती केली. शंकरशास्त्रींनी रघुनाथांचा हात पाहून विचारलं, तुमचं कुलदैवत कोणतं? आपलं कुलदैवत कोकण भागातील श्री व्याडेश्वर असल्याचं रघुनाथांनी सांगितलं. शंकरशास्त्री पुढे म्हणाले, येणाऱ्या काळात आपणास अपघात संभवतो. त्या अपघातानंतर आपणास अनेक संकटांना सामोरे जावं लागेल, परंतु तो पराशिव तुमच्या कुलदैवताच्या रूपानं तुमच्या पाठीशी सदैव आहे. परमात्मा तुमची परीक्षा घेत आहे, पण तो तुमची काळजीही घेईल हे निश्चितच. हे ऐकून रघुनाथ शास्त्री विचारात पडले, पण विचलित मात्र झाले नाहीत. विद्वान रघुनाथ शास्त्रींचा कर्मसिद्धांतावर दृढ विश्वास होता. त्यामुळं मिळणारं सुख किंवा दुःख हे आपल्या गतकर्माप्रमाणेच आपल्या प्रारब्धात लिहून ठेवलेलं असतं हे ते जाणत होते. तरीही शंकरशास्त्रींनी सांगितलेलं श्री व्याडेश्वर तुमच्या पाठीशी आहे हे विधान त्यांना समाधान देऊन गेलं. शंकरशास्त्रींचे आभार मानून रघुनाथांनी त्यांना त्यांची झोपण्याची व्यवस्था दाखवली आणि ते स्वतःच्या शयनकक्षात गेले. रघुनाथ शास्त्रींना कर्मसिद्धांतावर विचार करणं आवडत असे. त्याचबरोबर मग मनुष्यास पुरुषार्थ करण्याचं किती स्वातंत्र्य आहे आणि या दोहोंत परमात्म्याचा हस्तक्षेप किती असतो, तसंच सद्गुरूंची कृपा या परमात्म्याच्या कर्मसिद्धांतातला धक्का न देता कशी काम करते, हे सर्व त्यांचे आवडते विषय होते. अशा विषयांवरचे ग्रंथ वाचावयास मिळाले तर त्यांना पर्वणीच वाटे. इतर विद्वानांचं या विषयावरील मत समजून घेण्यासही ते नेहमी उत्सुक असत. उद्या शंकरशास्त्रींशी या विषयावर आपण चर्चा करावी असं त्यांनी ठरवलं. शंकरशास्त्रींना भेटल्यावर आता आपण देहातील सद्गुरूंचा अनुग्रह घ्यावा का असा विचार त्यांच्या मनात तरळून गेला. आपल्याच विचारात अशा प्रकारे गढून गेल्यामुळं जानकीबाई शयनकक्षात आलेल्याही त्यांना कळलं नाही. अचानक त्यांचं कौतुकानं आपल्याकडे बघणाऱ्या पत्नीकडे लक्ष गेलं. मनातले विचार बाजूला सारून ते पत्नीकडे पाहून हसले. रघुनाथ शास्त्री जानकीबाईस म्हणाले, उद्या श्रावण शुक्रवार आहे आणि श्रीशैल्याहून आलेले अतिथी ब्राह्मण आहेत, तेव्हा उद्या जेवायला श्रीमंती थाटाचा बेत करावा. जानकीबाईंनीही आनंदात त्वरित होकार दिला. इकडे शंकरबाबांना रघुनाथ शास्त्रींच्या मनातील विचार कळत होते, पण त्यांना रघुनाथ शास्त्रींच्या मनातील विषयांवर यावेळी त्यांच्याशी चर्चा करायचीच नव्हती.
या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतः अनुभवून अनुभूती घ्यावी आणि परमात्म्याच्या कृपेला पात्र व्हावं अशी त्यांची इच्छा होती. योगीराजांनी त्यांना तेच तर काम दिलेलं होतं. स्वतःशी स्मित करून शंकरबाबा शयनगृहात आडवे झाले. दुसऱ्या दिवशी मध्यान्ह भोजनास जानकीबाईंनी भोजनाचा खरोखरच श्रीमंती थाट केला होता. सर्व तयारी करून पतीस त्यांनी पान वाढत आहे अशी वर्दी दिली होती. रघुनाथ शास्त्रींनी शंकरशास्त्रींना आदरानं हात धरून पाटावर बसवलं. पती पत्नी दोघांनाही कळत नव्हतं की शंकरशास्त्री जेवायला आले म्हणून आपल्याला इतका आनंद का होतो आहे. स्वयंपाक करणाऱ्या काकूसुद्धा चकित झाल्या होत्या की हे शंकरशास्त्री कोण आहेत की ज्यांच्यासाठी असा खास बेत आज जानकीबाईंनी केला आहे. सागर संगीत आग्रहाचं भोजन झालं. ताटात बनवून ठेवलेला त्रयोदश गुणी विडा रघुनाथ शास्त्रींनी शंकरशास्त्रींच्या हातात दिला. दक्षिणा देऊन त्यांना उभयंतांनी नमस्कार केला. भोजन उपरांत दोघजण सदरेवर चर्चा करत बसले होते. आदल्या रात्री ठरवल्याप्रमाणे रघुनाथ शास्त्री कर्मसिद्धांत वगैरे विषय बोलण्याआधीच शंकरबाबा खुबीनं काही वेगळाच विषय काढत. त्यामुळं रघुनाथ शास्त्रींना जी चर्चा करायची होती ती राहूनच गेली. थोड्या वेळानं उभयंता विश्रांती घेण्यास निघून गेले. संध्याकाळी शंकरशास्त्री परत जायला निघाले, परंतु निघण्यापूर्वी रघुनाथ शास्त्रींना त्यांनी ध्यान मार्गाचं एक विशेष तंत्र उलगडून सांगितलं आणि शिकवलंही. नंतर मग रघुनाथ शास्त्री आणि जानकीबाईंनी शंकरशास्त्रींना प्रेमपूर्वक निरोप दिला. शंकरबाबांचं काम झालं होतं. त्यांना माहीत होतं की आता यापुढं रघुनाथाची परीक्षा सुरू होणार. रघुनाथ शास्त्रींनी शंकरशास्त्रींनी त्यांना शिकवलेल्या ध्यानाच्या तंत्राचा रोज अभ्यास सुरू केला. रोज पहाटे दोन तास आणि सायंकाळी दोन तास ते हा ध्यानधारणेचा अभ्यास करत. जानकीबाईंना हे रघुनाथ शास्त्र्यांचं खूळ नवं नव्हतं. कोणतीही नवीन चांगली गोष्ट कळल्यावर तिचा प्रयोग करून स्वानुभव घेण्याचा आपल्या नवऱ्याचा स्वभाव त्यांना चांगलाच माहीत होता. परंतु ध्यानधारणेबद्दल त्यांना काहीच माहीत नसल्यामुळं नादिष्टपणा आहे, नुसतं असं बसून साधतं का कधी, असं कधीतरी त्या त्राग्यानं म्हणत असत. काळ पुढं चालला होता. रघुनाथ शास्त्रींना आता ध्यानधारणेचं नवतंत्र चांगलंच अवगत झालं होतं. रोज ध्यान करताना रघुनाथ शास्त्रींच्या मुलाधारातून स्पंदनं वरवर सरकत जात असलेली त्यांना जाणवत असत. ध्यान अवस्थेत ते जसे काही एका वेगळ्या जगात प्रवेश करत. तिथं त्यांना जो प्रकाशमय आनंदाचा अनुभव येई त्यामुळं ते सततच आनंदात राहत असत. जानकीबाईंना नवल वाटे की आपली स्वारी आजकाल कशामुळे इतकी प्रसन्न दिसते, इतकी आनंदात का असते? शंकरशास्त्रींनी वर्तवलेलं अपघातासंबंधी भविष्य रघुनाथ शास्त्रींनी त्यांना देखील सांगितलेलं होतं. कधी कधी त्याची आठवण होऊन जानकीबाईंचा भीतीनं थरकाप होई आणि मग तर आपल्या पतीच्या सतत आनंदित राहण्याचं त्यांना आणखीनच नवल वाटू लागे. रघुनाथ शास्त्री मात्र एका वेगळ्याच अनुभूतीचा आनंद तासन तास लुटत असत.
ध्यानाला बसलं की वेळ कसा गेला हे त्यांना समजतच नसे. वारंवार शंकरशास्त्रींची आठवण येऊन रघुनाथ शास्त्रींना भरून येई. हे ध्यानतंत्र शिकवून शंकरशास्त्री आपल्याला जणू गुप्त खजिन्याची किल्लीच देऊन गेले आहेत असंही कधी कधी त्यांना वाटे. शंकरशास्त्री यांनी वर्तवलेलं भविष्य यावर ते आता फारसा विचार करतच नसत. कर्मसिद्धांत वगैरे विषयाच्या कोरड्या विचार मंथनापेक्षा त्यांना हा ध्यान साधना मार्ग जास्त आवडू लागला होता. काही काळानं शंकरशास्त्रींनी वर्तविल्याप्रमाणे रघुनाथ शास्त्रींचा अपघात झाला. डावा पाय कमरेपासून टाचेपर्यंत जायबंदी झाला. वेदना अतिशय तीव्र होत्या. जानकीबाईवर तर आभाळच कोसळलं होतं. रघुनाथ शास्त्रींची दोन्ही मुलं प्रद्युमन आणि विश्वनाथ वयानं अजून लहान होती. मुलंही आल्या प्रसंगानं गांगरून गेली होती. वैद्यराज आपलं कसब पणाला लावून रघुनाथ शास्त्रींवर उपचार करू लागले. तरीही पायातील वेदना कमी होत नव्हत्या. आता रघुनाथ शास्त्रींची परीक्षा सुरू झाली होती. जानकीबाई रघुनाथ शास्त्रींच्या सेवेत सदैव तत्पर होत्या. आपली सगळी काळजी चिंता दूर ठेवून त्या हसतमुखानं रघुनाथ शास्त्रींची सेवा शुश्रूषा करत होत्या. एके दिवशी मध्यरात्रीच्या सुमाराला तीव्र वेदनांनी रघुनाथ शास्त्री तळमळत होते. जागरण करत बसलेल्या जानकीबाईंचा अतिश्रमानं बसल्या जागीच डोळा लागला होता. तेवढ्यात शेजारी ठेवलेल्या समईच्या ज्योतीतून एक प्रकाशाचा अग्निगोल निघाला. तो अग्निगोल आता मोठा मोठा होऊ लागला. रघुनाथ शास्त्री आश्चर्यानं बघत होते. त्यांना कळेना की दिसत असलेला अग्निगोल हे सत्य की अतिवेदनामुळं आपल्याला हा भास होत आहे. त्यांनी जानकीबाईकडे पाहिलं, त्या तर बसल्या जागी गाढ झोपल्या होत्या. त्यांना काहीच खबर नव्हती. आता त्या अग्निगोलातून सात फूट उंच त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज प्रगटले. ते अतीव तेजस्वी स्वरूप पाहून रघुनाथाचे हात आपोआपच जोडले गेले. योगीराजांनी सस्मित मुद्रेनं रघुनाथास अभयकर उंचावून आशीर्वाद दिला आणि विचारलं, वेदना कितपत होत आहेत? न कळत रघुनाथ शास्त्रींच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ते उत्तरले, महात्मन, वेदना इतक्या होत आहेत की मी सांगूही शकत नाही. योगीराज म्हणाले, बाळा, वेदना कुणाला होत आहेत? तुला का तुझ्या भौतिक शरीराला? रघुनाथ शास्त्री विचारात पडले, पण लगेचच म्हणाले, वेदना शरीराला होत आहेत. मी परमात्म्याच्या स्मरणात दंग आहे. क्षणार्धात शंकरशास्त्रींना विचारायचं राहून गेलेल्या प्रश्नाचा उलगडा रघुनाथ शास्त्रींच्या मनश्चक्षूंवर उमटला. क्षणभर रघुनाथांना त्या वेदनांचाही जणू विसर पडला. आजपर्यंत वाचलेल्या सर्व ग्रंथाचं सार त्यांना एका क्षणात उलगडलं. त्यांना उमगलं ते असं, प्रारब्धाचे भोग शरीरापर्यंतच असतात. साक्षी भावाने राहणं हाच पुरुषार्थ. हेच ज्ञान प्राप्त होणं, हीच परमेश्वरी कृपा किंवा त्या परमात्म्याचा हस्तक्षेप.
कर्मसिद्धांताला धक्का न लावता सद्गुरू आपल्या शिष्याला प्रारब्धाला तोंड देण्याची शक्ती देतात. प्रारब्ध सुकर करण्याऐवजी उत्तम सद्गुण अंगी बाणवून पुढील सर्व कर्मे निर्लेप मनानं कृष्णार्पण करण्याइतकी तयारी करून घेतात आणि शेवटी साक्षी भावाने जीवन जगायला शिकवतात. जीवाला मुक्तीच्या मार्गावर अग्रेसर करतात, तरीही ते शिष्याचा हात सोडत नाहीत. पदोपदी घसरण्याची शक्यता असलेल्या या मार्गावर सद्गुरू सतत आपल्याबरोबर असतात. अशा प्रकारे परमात्म्याच्या कर्मसिद्धांताला जराही धक्का न लावता सद्गुरू कृपा करतात. ज्यांना देहातील सद्गुरू भेटत नाही त्यांच्यासाठी ही कृपा त्यांच्या आतील आत्माराम करीत असतो. योगीराजांना रघुनाथ शास्त्रींच्या मनात उमटलेले सर्व भाव कळत होतेच. ते सस्मित मुद्रेनं त्यांच्याकडे कौतुकानं पाहत होते. योगीराजांनी रघुनाथ शास्त्रींना शंकर शास्त्रींनी शिकवलेलं ध्यान करण्यास सांगितलं. रघुनाथांच्या मनात आलं की मी तर आता उठून बसू शकत नाही. योगीराज चटकन म्हणाले, अरे ध्यान तुला करायचं आहे, या शरीराला नाही. ते पुढं सांगू लागले, तुझ्या कुंडलिनीचा प्रवास आता आज्ञाचक्राच्या पुढं सुरू होणार आहे. हा प्रांत सद्गुरूंचा असतो आणि म्हणूनच मी आलो आहे. इथून पुढं साक्षी भावाने जीवन व्यतीत कर. परीक्षा कठीण आहे पण असाध्य नाही, हे लक्षात ठेव. भगवद्गीतेत श्रीकृष्णानं सांगितलेल्या स्थितप्रज्ञतेचा अनुभव तुला आता मिळेल. कल्याणमस्तू. रघुनाथ शास्त्री अंतर्यामी अतीव समाधानाचा अनुभव घेत होते. डोळे अश्रूंनी झरतच होते. योगीराजांच्या पायावर त्यांना कृतज्ञ आपल्या अश्रूंचा अभिषेक करायचा होता, परंतु उठण्यास विफल असलेल्या रघुनाथांनी फक्त हात जोडले आणि मान झुकून नमन केले. वर बघेपर्यंत योगीराज क्षणार्धात दिसेनासे झाले. रघुनाथ शास्त्री क्षणभर संभ्रमात पडले. जानकीबाई तर गाढ झोपलेल्याच दिसत होत्या, परंतु आपल्या मनाच्या शांत आणि समाधानी स्थितीमुळं आता जे घडलं ते सत्यच आहे हे ओळखून त्यांनी त्या योग्याचे आभार मानले. हेच आपले सद्गुरू आहेत ही मनाशी खुणगाठ बांधली. आपण त्यांना नाव देखील विचारलं नाही असा विचार क्षणभर त्यांच्या मनात तरळला, पण तोही क्षणभरच. स्वतःशीच ते हसले. नाव किंवा ठिकाण या सर्व गोष्टी महत्त्वाच्या नाहीत हे त्यांचं त्यांनाच उमगलं. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे वागण्याचं त्यांनी ठरवलं. गेले काही महिने ज्या वेदनांत ते सतत गुरफटलेले असायचे त्या वेदना खरं तर आता थोड्या जास्तच वाढल्या होत्या. तरी रघुनाथांना त्या वेदनांची जाणीव होईनाशी झाली. खिडकीतून पहाटेच्या वाऱ्याची मंद झुळूक आत आली. रघुनाथांनी समाधानानं डोळे मिटले आणि दीर्घ ओंकार म्हटला. पडल्या पडल्यास त्यांचं ध्यान लागलं. क्षणभरातच त्यांच्या पाठीच्या कण्यामधून कारंज उसळल्यासारखं वाटू लागलं. आनंद लहरींची स्पंदनं वरवर सरकू लागली. रघुनाथ शास्त्रींना अवर्णनीय आनंद होत होता. जानकीबाई जाग्या झाल्या. पतीच्या डोळे मिटलेल्या मुद्रेवर अतीव समाधान पाहून त्या अचंबित झाल्या.
पहाट सरून सकाळ झाली होती. त्या दिवसापासून शरीर वेदनेनं कितीही व्यापलेलं असलं तरी रघुनाथ शास्त्री सच्चिदानंदाच्या मितीत विहरत असायचे. सतत आनंदात असायचे. काळ चालला होता. जानकीबाई रघुनाथ शास्त्रींची उत्तम व्यवस्था ठेवत होत्या. रघुनाथ शास्त्रींच्या चेहऱ्यावर वेदनेचा एक अंशही दिसायचा नाही. ते सतत प्रसन्न असायचे. पडूनच ते तीन तीन तास ध्यान धारणा करत असत. त्यांच्या स्नेह्यांना त्यांच्या आजारपणानं फार वाईट वाटे. विलायती औषधं आणि डॉक्टर यांचा नुकताच प्रसार होत होता. काही रुग्ण त्या औषधांनी बरं झाल्याची देखील चर्चा होती. रघुनाथ शास्त्रींच्या बाबतीत एका स्नेहांनी देशी उपाय थकलेले बघितले. आता विलायती उपाय करून बघू असा विचार करून एक दिवस ते एका विलायती डॉक्टरला त्यांच्या पायावर उपचार करण्यासाठी घेऊन आले. त्यांच्या पायाची अवस्था बघून त्या डॉक्टरच्या लक्षात आलं की त्यांच्या उपचारांचा या रुग्णाला काही फारसा उपयोग होणार नाही. रघुनाथ शास्त्रींचे डोळे मिटलेले होते आणि ध्यानाच्या खोल अवस्थेत ते विहरत होते. त्या डॉक्टरांना आश्चर्य वाटलं की या अवस्थेतील रुग्ण इतका शांत कसा राहू शकतो. त्या डॉक्टरानं भारतीय योग्यांबद्दल आणि योगशास्त्राबद्दल ऐकलं होतं. हे तर उच्च आध्यात्मिक योगी असावेत, कारण या परिस्थितीत शांत राहणं शक्यच नाही. ध्यानाच्या अवस्थेत असलेल्या रघुनाथ शास्त्रींच्या तोंडातून अचानक छांदोग्य उपनिषदातील वाक्य निघालं, तत्वमसी. रघुनाथाच्या चेहऱ्यावर एक दैवी स्मित होतं, परंतु विलायती डॉक्टरला ते काहीच कळलं नाही. काळ पुढं सरकत होता. रघुनाथ शास्त्री आता चोवीस तास परमात्म्याच्या अनुसंधानात राहून सच्चिदानंदाचा आनंद लुटत होते. भेटायला येणाऱ्या सर्वांशी ते आनंदानं वार्तालाप करत. शारीरिक त्रासाचा लवलेशही त्यांच्या वावरण्यात किंवा वागण्यात दिसत नसे. एके दिवशी श्रीशैल्यहून अचानक शंकरशास्त्रींचं आगमन झालं. रघुनाथ शास्त्रींना अतीव आनंद झाला. जानकीबाईही आनंदल्या. त्या रात्री रघुनाथ शास्त्री आणि शंकरशास्त्री बोलत होते. कक्षात कोणीच नव्हतं. रघुनाथ शास्त्रींनी शंकरशास्त्रींना योगीराजांच्या दर्शनाची हकीकत आणि आपली पुढील प्रगती सांगितली. ते पुढं म्हणाले, आपण कोण आहात हे सांगून मला कृतार्थ करावं. शंकरबाबा हसू लागले. रघुनाथ परीक्षेत पास झाला होता, त्यामुळं ते आपल्या मूळ स्वरूपात प्रकट झाले. कक्षात सर्वत्र निळसर प्रकाश पसरला. अजानुबाहू योगीराज शंकरबाबा गुडघ्यांना हातांचा विळखा घालून रघुनाथ शास्त्रींच्या पलंगावरच बसलेले होते. शंकरबाबांनी आपल्या उजव्या हाताचा अंगठा रघुनाथाच्या भ्रूमध्यावर ठेवला आणि विचारलं, अरे मालकांना विसरलास का? त्या क्षणी रघुनाथांना मानस सरोवराच्या काठी ऐकलेला त्या अलक्ष शंखातून उमटणारा ओंकार ध्वनी ऐकू येऊ लागला. त्यांची चेतना योगीराजांच्या चेतनेशी संलग्न झाली. आपणास कोणत्या कार्यासाठी योगीराजांनी पाठवलं आहे हेही जाणवलं. या जन्मातील आपली मुलं विश्वनाथ आणि प्रद्युमन ही त्यांच्या त्यांच्या प्रारब्ध कर्मानुसारच जगणार.
ती आपली जबाबदारी नाही. तसंच योगीराजांनी जानकीबाईस काया, वाचा आणि मनानं आपल्यासाठी सहयोगी सखी म्हणून पाठवल्याचंही लक्षात आलं. योगीराज कृपेनं त्यांचं चित्त पूर्णपणे शांत झालं होतं. त्या शांततेचा अनुभव कदाचित ते स्वतःही शब्दात वर्णन करून सांगू शकले नसते. त्यांनी दोन्ही हात जोडून कृतज्ञतेनं शंकरबाबांना नमस्कार केला. शंकरबाबा रघुनाथाचं डोकं थोपटत होते आणि रघुनाथ आता एका समाधानी आणि अद्भुत निद्रेचा अनुभव घेत होते. शंकरबाबांना योगीराजांनी सोपवलेलं काम पूर्ण झालं होतं. वर धपाटा तरीही आत आधार देऊनी, वर धपाटा तरीही आत आधार देऊनी जपले रघुनाथाला. योगीराजांची लीला अलौकिक, निशब्द करी शब्दाला, निशब्द करी शब्दाला. तर अशा प्रकारे आपली ही कथा इथेच समाप्त झाली आहे आणि आवडली असेल तर नक्कीच श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.